नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. तर मित्रांनो, आता मी बरोबर आहे चेंबूर कॅम्पला. तर आपली आजपासून चेंबूर ते श्री क्षेत्र शिर्डी असा पालखीसह पदयात्रा आजपासून सुरू होणार आहे. तर आपल्याला एक महेश भाऊंची गाडी आहे या साईडला आणि त्या साईडला आपली गाडी. हे बघा, दोन गाड्या आहेत मस्तपैकी, दोन्ही साईडला बॅनर लावले आहेत. वरती इकडे साईबाबा आणि दत्त यांचे फोटो, आपल्या गाडीवरती साईबाबांचा फोटो आहे. हार, दोन झेंडे दोन गाड्यांना. मस्त अशी काल अमोल आला होता आणि मस्तपैकी लाईटिंग केली आहे, ती रात्री तुम्हाला दाखवतो. तर तर चला आजचा व्हिडिओ इथे सुरू करतोय. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट नक्की करा. तर चला प्रवास सुरू करूया. आपल्या गाडीमध्ये आहेत बॅगा, दाखवतो तुम्हाला. वरच्या साईडला आहेत बॅगा आणि खालती ठेवले आहे पाण्याची बॉटल, हे बघा. आणि ह्या साईडला अजून सामान येणार थोडं. आणि आपल्या महेश दादाच्या गाडीमध्ये जेवणाचं सामान आणि टाकी ठेवली आहे पाण्याची. हे बघा, अशा प्रकारे काही सामान आपल्या गाडीमध्ये भरलेलं आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. बोला ओम साईराम. श्री जय अंबे साई सेवा मंडळ, शिवशक्तीनगर आणि आदर्शनगर, चेंबूर कॅम्प, मुंबई. चेंबूर कॅम्प ते श्री क्षेत्र शिर्डी पालखीसह पदयात्रा सोहळा पाच जानेवारी दोन हजार पंचवीस ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस. वर्ष आहे यांचं चौदावं. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया.
मंडळींनो, त्या साईडला गाडी लावली आहे, ते बघा बिल्डिंगच्या बाजूला. आणि ह्या साईडला असं मैदान आहे. माझी इथे झोपडपट्टी होती ती तोडली आणि ह्या साईडला मस्त असं मंदिर आहे. तर म्हटलं पहिलं ते मंदिर पाया पडूया. वाव. तर मंडळींनो, शिवमंदिर आहे आणि बाजूला साईबाबांची पण मूर्ती आहे. एकदम भारी प्रसन्न.
मी काय म्हणतो, हे बाकीचं जे सामान ठेवलं ना, बटाटे वगैरे काय तांदूळ, याचा काय विषय?
तर दर्शन झालं, तुम्ही पण करून घ्या.
हा, बाकीचं हे काय बटाटे उभे.
एकदम भारी प्रसन्न वातावरण.
चालेल.
मंदिराच्या आजूबाजूला पण जागा भरपूर आहे, एकदम भारी. चला तर मंडळी, आपण इथं इथून निघूया फटाफट, कारण आपल्याला आता जायचं आहे नाश्ताच्या स्पॉटला. हा हा आजपासून सुरू झालं नाश्ता, दुपारचा स्पॉट, रात्रीचा स्पॉट. श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया, ओम साईराम. ओके, तर चला आता इथून आम्ही निघतो. महेश तर निघाला हा बघा, तर आपण पण आता निघूया. चला तर मंडळी, पालखी आपली निघाली आहे. पंचमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी थांबलेले आहे आता. त्या साईडला बँजो आहे बघा.
मित्रांनो हार आणला आहे मस्तपैकी, हार घालून घेतो पटकन. आपल्याला आता इथून निघायचं आहे. <laughs> तर मस्त आपला हार घालून झालेला आहे. आता इथून निघूया. चला, पालखी गेली पुढे, आपण पण आता. तर मंडळी पालखी गेली आहे नाश्ताच्या स्पॉटवरती. या ठिकाणी नाश्ताचा स्पॉट आहे, इथे गाडी काय जात नाही, गाडी आम्ही बाहेरच लावली आहे. महेशने पुढे लावली, मी त्याच्या मागे लावली. तर पालखी आली की आपण इथून निघूया. तर मंडळी बरोबर आता नाश्ताच्या स्पॉटला पालखी आलेली आहे. बघा गोदरेज कंपनीच्या समोरच, ही गोदरेज कंपनी आहे, तिच्या समोरच नाश्ताला थांबलो आहे. साईराम साईराम भाऊ, एकदम मजेत.
कसे आज आज काय नवीन मग कंटेंट?
जय साईनाथ, साईराम
काय जय साईनाथ.
आज नवीन कंटेंट काय?
भावा.
आज काय पालखीचा, बाकी काय
मला आजचा स्पॉट कुठला? कात्रीचा
अत्री लोधाधाम लोधा.
लोढा आहे, लय लांब आहे.
तर मंडळी आता आपण आलो आहोत दुपारच्या स्पॉटवरती. या ठिकाणी आहे श्री स्वामी समर्थ मठ आणि या साईडला गाडी लावली आहे बाहेर. आतमध्ये सर्व गार्डन आहेत. बघा मोर, सर्व पक्षी आहेत आणि हा आपला महेश पक्षी इथे आहे.
गेल्या वर्षी या तळ्यात पाणी होतं, आता काय नाही. जाऊन आता मस्तपैकी जेवायचं. त्यानंतर पालखी तर आली मगाशीच, मस्तपैकी जाऊन जेवूया. नंतर रात्रीच्या स्पॉटला जायचं आहे आपल्याला. तर चला पटापट जेवण काय ते पाहू आणि जेवू. चला मंडळी, पालखी गेली पुढे आणि आता आपण पण निघूया. नाश्ताच्या स्पॉटला जाऊन थांबूया. मामा आहेत आपल्यासोबत. तर चला फटाफट.
माझीवाल्याचा ब्रिज क्रॉस केला का समोर एक.
ओके. हा असू दे. तर म्हणजे आता आपण नाश्त्याला थांबलेलो आहे. आपला नाश्ता बनतोय आता इकडे पकोडा आणि हा आपला नाशिक भिवंडी आणि मुंबई हायवे, आग्रा हायवेच्या बाजूला तिथे एक जागा मिळाली आपल्याला. तिथं आपण आता नाश्त्यासाठी थांबलो आहे. नाश्ता बनवूया पटापट. पॅटीस आज बनवत आहे नाश्त्याला पॅटीस. तर मंडळी वाजले आहेत सहा आणि आता पालखी आपली आलेली आहे. जशी लाईट महेशने लावली आहे ना वरच्या बॅनरला, तशी आपल्याला आप आपण पण लावली आहे, पण मी जरा काढून ठेवली कारण उगाच प्रॉब्लेम नको म्हणून जरा म्हटलं आतापासून नको, रनिंगला लावूया. आणि आता आरतीची सुरुवात करतील. इकडे पालखी बसलेली आहे. आरत आता लवकरात लवकर चालू करतील. चला आरती करूया आणि नाश्ता करून निघून जाऊया.
चला तर मंडळी, नाश्ता झाला, आरती झाली आणि नाश्ता झाला. आता आम्ही दोन्ही गाडी लोधा धामला निकल गये. दोन्ही पण गाडी जातो रात्रीच्या स्पॉटला. तर चला पटापट जाऊया. ही गाडी थांबेल पिकअप, कारण सामान घेऊन यायचं आहे ना, तर ही गाडी थांबेल. बाकी या दोन मोठ्या गाड्या माझ्या आणि महेशच्या, तर आपण जाऊया. तर चला पटापट जाऊया. तर मंडळी लोधा धाम ला बा आम्ही आता संध्याकाळचा स्टॉप आहे, तर इथे थांबलो आहे. हे बघा गाडी लावली ह्या साईडला, पण गाडी थोडी उतारायला लागली. तर म्हटलं बघूया कसं काय ते, झोपायचा जरा प्रॉब्लेम होणार. आपला राजू पण आहे हातनकर, त्याची गाडी त्या साईडला आहे. त्याची पालखी आहे साई भक्त पदयात्रा संघ सिद्धिविनायक दादर प्रभादेवी. हे बघा मस्तपैकी साईबाबांची मूर्ती. आणि आता पाऊस पडायला लागलेला आहे बारीक बारीक. <laughs> तर बघू काय करतोय पाऊस. आपल्या राजू हातानकर साहेबांची गाडी या साईडला लावलेली आहे, एक साईडला एकदम भारी नातखोळा. तर मित्रांनो फायनली आपली पालखी आलेली आहे. आता वाजून गेले नऊ, नऊ वाजून गेले आणि आत्ता पालखी आली. तर आता मस्तपैकी फ्रेश होतील पोरं, त्यानंतर जेवण आहे ते पण कुपन टाईप. चल चला पटापट पालखी झाली की जेवून घेऊया.
चला, कुपन मिळालं आहे, आता आपण मस्तपैकी जेवूया. लाईन लावा दे पहिले. डाळ भात, सॅलेड, भाजी
माहिती आहे. नाही घेतलीस?
आणि शिरा. सोयाबीन भाजी आहे ना रे? सोयाबीननी चपाती पण होती. चपाती कुठे होती?
जर मग एक घे.
चपाती दे एक मला. हां, ओके, ठीक आहे सर, धन्यवाद. तर मित्रांनो, मस्तपैकी जेवलो आता. एक नंबर जेवण होतं, कुपनचं जेवण होतं, कारण आज होत्या पाच पालख्या लोधाला. मानकुरीच्या पुढे थोडं हे स्टॉप आहे लोधा म्हणून. तर इथं आज पाच पालख्या होत्या आणि पाच पालख्यांना फ्रीमध्ये जेवण होतं, त्यामुळे कुपन टाईप जेवण होतं. कुपन मिळालं पहिलं, त्यानंतर आपल्याला जेवण देणार. कुपन असलं तरच जेवण, नाही तर जेवण नाही, फ्री असल्यामुळे. तर आता मी जेवलो आणि गाडीमध्ये आलो आहे. आता मस्तपैकी आराम करूया, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. तर चला, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा, साई मै रात्र.